नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शारदा बागुल हत्येचा निषेध आणि न्यायासाठी लढा. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका दुःखद आणि धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत, जी केवळ एक महिलेचा जीव घेत नाही, तर आपल्या समाजाच्या विवेकालाही हादरावून सोडते. 29 मे 2025 रोजी धुळे येथे कैलास सौ शारदा उर्फ पूजा बागुल या महिलेला तिच्या सासरच्या लोकांनी अमानुष्य छळ करून विष प्रयोगाने ठार मारल्याचे संतापजनक प्रकार घडला. या घटनेचा तीव्र निषेध करत आज भडगाव पाचोरा येथे हजारो नागरिकांनी एकत्र येत तहसील कार्यालयावर भव्य मूक मोर्चा काढला. शारदाला न्याय द्या या एकच मागणीसाठी भडगावकर एकत्र आले होते. या मोर्चात सर्वसामान्य नागरिकापासून ते सामाजिक राजकीय संघटनापर्यंत सर्व स्तरातील लोकांनी सहभाग घेतला. मोर्चा दरम्यान प्रशासनाला खालील प्रमुख मागण्या निवेदन देण्यात आले. आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी, ही केस जळगावच्या फास्ट ट्रॅक कोर्टात वर्ग करावी, तपास महिला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडे सोपवावा, मयत शारदा यांच्या दोन्ही मुलांचे नाव वडिलांची संपत्ती व पेन्शन जमा करावी, आरोपीला धुळे जेल ऐवजी अमरावती किंवा नागपूर सब जेलमध्ये हलवावे. आरोपी कपिल बागुल भारतीय सेनेत कार्यरत असून त्यांचे अनैतिक संबंध आणि राजकीय लागेबांधे या संपूर्ण प्रकरणात मोठी भूमिका बजावत आहेत. हे प्रकरण फक्त कौटुंबिक हिंसाचार नाही, तर साक्षात माणुसकीवर घाला आहे. या संपूर्ण घटनेचा निषेध करत भाजप नेत्या जयश्री अहिरराव, भाजप नेत्या माजी आमदार दिलीप वाघ, कृषी कन्या तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सौ वैशालीताई नरेंद्र सिंग सूर्यवंशी, शिवसेना नेता पाचोरा भडगाव, योजना दत्तात्रय पाटील, शेतकी सहसंचालक माजी नगरसेविका, पत्रकार संघाचे नरेंद्र पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या सर्वांनी भडगाव पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांना निवेदन देण्यात आले. मयत शारदा यांच्या नातेवाईकांनी आक्रोश करत एकच मागणी केली, आम्हाला न्याय हवा आणि तो त्वरित हवा. जर प्रशासनाने या मागण्याकडे गांभीर्याने लक्ष नाही दिलं तर पुढील काळात धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा या मोर्चा दरम्यान देण्यात आला. एक शिक्षित विवाहित महिला समाजाने स्वीकारलेले तरीही तिच्यावर विष प्रयोग, हात तोडणे, अमानुष्य मारहाण आणि शेवटी मृत्यू.
ही किती काळ चालणार? मित्रांनो, ही लढाई फक्त शारदा माळीची नाही, ही लढाई आहे प्रत्येक मुलगी, बहीण, पत्नी, आईसाठी न्याय मिळवून देण्यासाठी. या प्रकरणात शारदाला लवकरात लवकर न्याय मिळावा, आरोपीस कठोर शिक्षा व्हावी यासाठी आपण आवाज उठवूया. हा व्हिडिओ शेअर करा, सरकारपर्यंत, प्रशासनापर्यंत आणि न्यायव्यवस्थेपर्यंत आपला हा आवाज पोहोचूया. जय हिंद. न्याय मिळेपर्यंत ही लढाई थांबणार नाही. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.